नमस्कार, मी कृष्णा डोणे, बाळूमामा भाकणूककार. आता गेले काही दिवस आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एका नांदणी मठाच्या संदर्भात आपल्यापर्यंत एक बातमी येते. गेली 36 ते 40 वर्ष झालं जी हत्तीनी होती या देवस्थानला, ती प्रामाणिकपणे आपल्या सेवेच्या माध्यमातून लोकांना आशीर्वाद देत होती. त्या हत्तीनीला खऱ्या अर्थानं धर्माच्या पलीकडे जाऊन कायद्यानं झुकवलं आणि न कळत आपल्यापासून वेगळं करण्याचा प्रयत्न कायदा करत आहे. पण मी तर म्हणेन, जे जंगलातले पिसाळलेले हत्ती आहेत त्यांना पकडून तुम्ही अशा पद्धतीने त्यांची व्यवस्था करावी. जी हत्तीने आपल्यामध्ये राहून भक्तांना आशीर्वाद देत होती, जी माणसाळलेली होती, तिने कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्याला दिला नाही, तरी सुद्धा काही विघ्न संतोषी लोक कायद्याचा आधार घेऊन या हत्तीनीला आपल्यापासून तोडत आहे. तरी सर्वांनी आपण एकजूट दाखवून कायद्याला आपण झुकून कायद्याला सांगू की ही हत्तीनी खरोखर हिनं आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास दिलेला नाही, तिनं परत आपल्या सेवेत रुजू व्हावं आणि एकजुटीनं आपण सरकारपर्यंत हाक द्यावी आणि परत या हत्तींना आपल्या या संस्थेमध्ये, देवस्थानामध्ये सेवेसाठी रुजू करावं, हीच या माध्यमातून तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे. ही माझी हाक एक सरकारपर्यंत जावी, हीच नम्र विनंती. जय बाळूमामा.